नाशिक शहरात आज दुपारी अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने संपूर्ण जनजीवन विस्कळीत केले. विशेषतः सातपूर एमआयडीसी परिसरात याचा मोठा परिणाम दिसून आला. वीज खंडित झाल्यामुळे परिसरात अनेक आस्थापनांचे कामकाज थांबले. सातपूर सर्कलकडून गंगापूर गावाकडे जाणाऱ्या एमआयडीसी रस्त्यावर निलय कंपनीजवळील एका निलगिरी प्रजातीच्या झाडाचा मोठा भाग रस्त्याच्या मधोमध कोसळल्याने दोन्ही बाजूची वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली. या घटनेनंतर निलय उद्योग समूहाचे संचालक सागर दिलासे आणि सारंग गिरासे यांनी तात्काळ परिस्थितीचे गांभीर्य ओळखून स्वतः पुढाकार घेतला. कंपनीतील कर्मचारी, बांध कामगार बांधव आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने झाड बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. याप्रसंगी कर्मचारी, कामगार आणि संचालक यांच्यातील एकतेचे दर्शन घडले. त्यांच्या वेळीच घेतलेल्या कृतीमुळे प प्रवाशांनी त्यांचा आभार मानले. याचबरोबर परिसरात वारंवार होणाऱ्या झाडांच्या कोसळण्याच्या घटनांवर उपाययोजना व्हाव्यात यासाठी संबंधित महामंडळाकडे झाडांची छाटणी करण्याची विनंतीही करण्यात आली आहे. या अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे नाशिककरांचे जनजीवन विस्कळीत झाले असून नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.